An apple a day keeps the doctor away, म्हणजेच रोज एक सफरचंद खा आणि डॉक्टरांना दूर ठेवा. हा कोट आपण ऐकत आलो आहोत, पण या म्हणीमागे खरंच किती तथ्य आहे आणि विशेषतः आपल्या फुफ्फुसांसाठी, आपल्या श्वसन संस्थेसाठी हे एक साधं फळ किती महत्त्वाचं ठरू शकतं, याबद्दल आज आपण सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर विक्रांत शिंदे आणि Dr.Shinde's Homeopathy या आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजकाल आपण बघतोय की प्रदूषण खूप वाढलं आहे. धूळ, धूर, केमिकल्स या सगळ्याचा थेट परिणाम आपल्या फुफ्फुसांवर होतो. अनेकांना धाप लागणे, सतत खोकला येणे, ऍलर्जी किंवा दम्याचा त्रास सुद्धा जाणवतो. अशा वेळी आपली फुफ्फुसे आतून मजबूत असणं खूप गरजेचं आहे आणि इथेच सफरचंदाची भूमिका खूप महत्त्वाची ठरते. चला तर मग जाणून घेऊया की सफरचंद आपल्या फुफ्फुसांसाठी सुपरफूड का आहे. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आहे अँटीऑक्सिडंट्स. सफरचंदामध्ये विशेषतः त्याच्या सालीमध्ये फ्लेवोनॉइड्स आणि पॉलिफेनॉल्स नावाचे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. आता हे अँटीऑक्सिडंट काय करतात? सोप्या भाषेत सांगायचं तर प्रदूषणामुळे आणि शरीरातील इतर क्रियांमुळे आपल्या शरीरात फ्री रॅडिकल्स नावाचे हानिकारक घटक तयार होतात. हे घटक आपल्या फुफ्फुसांच्या पेशींना नुकसान पोहोचवतात, ज्यामुळे फुफ्फुसांची कार्यक्षमता कमी होते. सफरचंदामधील अँटीऑक्सिडंट्स या फ्री रॅडिकल्सशी लढतात आणि आपल्या फुफ्फुसांच्या पेशींचे संरक्षण करतात. दुसरा महत्त्वाचा जो घटक आहे तो क्वेरसिटीन. हे नाव कदाचित तुम्हाला नवीन वाटेल, पण हा एक अत्यंत महत्त्वाचा फ्लेवोनॉइड आहे जो सफरचंदाच्या सालीत मोठ्या प्रमाणात आढळतो. क्वेरसिटीनमध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात, म्हणजेच ते शरीरातील सूज कमी करण्यास मदत करतात. ज्या लोकांना दमा किंवा ॲलर्जीचा त्रास आहे त्यांच्या श्वसन नलिकेमध्ये सूज आलेली आहे, क्वेरसिटीन ही सूज कमी करून श्वसन नलिका मोकळी ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे धाप लागण्याचं आणि खोकल्याचं प्रमाण कमी होऊ शकतं. म्हणून दमा असणाऱ्या रुग्णांसाठी नियमित सफरचंद खाणं खूप फायदेशीर ठरू शकतं. आता बोलूया तिसऱ्या मुद्द्याबद्दल, व्हिटॅमिन सी. सफरचंद व्हिटॅमिन सीचा सुद्धा एक चांगला स्रोत आहे आणि आपल्याला माहीतच आहे की व्हिटॅमिन सी आपली रोगप्रतिकारशक्ती म्हणजेच इम्युनिटी वाढवण्यासाठी किती महत्त्वाचं आहे. मजबूत रोगप्रतिकारशक्ती आपल्याला सर्दी, खोकला, फ्लू यांसारख्या श्वसन मार्गाच्या संसर्गांपासून वाचवते. त्यामुळे नियमित सफरचंद खाल्ल्याने आपण अशा आजारांपासून दूर राहू शकतो. आता प्रश्न पडतो की सफरचंद कसं आणि केव्हा खावं? सगळ्यात उत्तम पद्धत म्हणजे सफरचंद स्वच्छ धुवून न सोलता म्हणजे सालीसकट खाणे. कारण मी आधी सांगितल्याप्रमाणे क्वेरसेटिन आणि इतर महत्त्वाचे अँटीऑक्सिडंट्स त्यांच्या सालीमध्ये जास्त असतात. आता हे केव्हा खावे? तर सकाळी नाश्त्यामध्ये किंवा दुपारच्या जेवणाच्या आधी 1 तास मधल्या वेळेत भूक लागल्यावर सफरचंद खाणं हे उत्तम ठरू शकतं.
सहसा रात्री झोपण्यापूर्वी फळं खाणं टाळावं. एक गोष्ट लक्षात ठेवा, बाजारात मिळणाऱ्या पॅकेज सफरचंदाच्या रसापेक्षा अख्खं फळ खाणं कधीही चांगलं, कारण रसामध्ये फायबर निघून जातं आणि अनेकदा त्यात साखर मिसळलेली असते. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की एक साधं सफरचंद आपल्या फुफ्फुसांसाठी किती फायदेशीर आहे. ते अँटीऑक्सिडंट्सनी भरलेलं आहे, सूज कमी करतं आणि आपली रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढवतं. म्हणून आजपासूनच आपल्या आहारात एका सफरचंदाचा नक्की समावेश करा. हा एक छोटासा बदल तुमच्या फुफ्फुसांच्या आरोग्यासाठी खूप मोठा फरक घडवू शकतो. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही रोज सफरचंद खाता का? तुमचा अनुभव काय आहे हे सुद्धा शेअर करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबासोबत शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. आणि हो, आपल्या डॉक्टर शिंदेज होमिओपॅथी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, निरोगी राहा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन आरोग्यविषयी माहितीसोबत. धन्यवाद, नमस्कार.